नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बिलज्याचं आंबट. तर आमच्याकडे ह्याला बिलजं बोलतात, काही ठिकाणी ह्याला ना मोदकंसुद्धा बोलतात. तर मी इथे बिलजं स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे. त्यासाठी वाटण लागणार आहे. वाटणासाठी मी घेतलेलं आहे आपलं ओलं खोबरं, लसूण, अद्रक, धणे, त्रिफळ आणि लाल मिरची. हे मी ह्याचं मिक्स वाटण करून घेणार आहे. आणि फोडणीसाठी मी घेतलेला आहे आपला कढीपत्ता, कोकम, आगरी कोळी मसाला, हळद, मीठ आणि तेल आणि कोथिंबीर. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे आहे ना मी वाटण करून घेते. पहिला टाकते आपलं ओलं खोबरं, लसूण, अद्रक, त्रिफळा, धने. एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे हे. आपल्या लाल मिरच्या ज्या मी पाण्यात भिजत ठेवलेल्या त्या मी घेणार आहे. थोडंसं पाणी. आता हे मी वाटून घेते. आता इथे कढई चांगली गरम झालेली आहे. यामध्ये टाकणार आहे मी 3 ते 4 पळ्या तेल. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी टाकणार आहे कढीपत्ता. आपलं वाटण, चवीनुसार मीठ टाकणार आहे. वाटण चांगलं तेलात शिजवून घ्यायचं आहे. आता आपली घरगुती हळद टाकायची आहे. आगरी कोळी मसाला, मसाला चांगला आपल्या वाटणात शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकणार आहे मी आता. 1 ते 2 मिनटं झाकण देऊन शिजवून घेणार आहे आपला मसाला. 1 ते 2 मिनिटानंतर आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला रस्सा बनवायचा आहे ना, जे वाटणाचं पाणी आहे तेच मी टाकणार आहे. आणि आपला रस्सा आहे ना चांगला उकळून घ्यायचा आहे. आता 5 मिनिटांनी आमटाला चांगला उकाळा आलेला आहे. तर ह्यामध्ये आपलं बिलजं सोडणार आहे मी. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून एक 10 मिनटं आमटाला चांगला उकाळा घ्यायचा आहे. एक 10 मिनिटानंतर आपल्या आमटाला चांगला उकाळा आलेला आहे. आपलं बिलजं पण शिजलेलं आहे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी आपले कोकम, वरून थोडीशी कोथिंबीर. एक 2 मिनिटांनी आता मी गॅस आपली बंद करणार आहे. अशा प्रकारे तयार आहे आपलं बिलज्याचं आंबट.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.